नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ठिकाणी कोणत्या अधिकारी सदरचा जागा दाखवलेला आहे या हेरिटेजच्या आणि किल्ल्याच्या परिसरामध्ये सार्वजनिक शौचालय किंवा सार्वजनिक मुतारी बांधता येत नाही कायद्यानं. परंतु अलीकडं मान्य आयुक्त यांना हेरिटेजची जागा कुठे आहे सोलापुरात त्यांनी कधी बघितलेलेच नाहीत. मान्य आयुक्त असू दे किंवा अतिरिक्त आयुक्त असू दे किंवा उपायुक्त असू दे, सहाय्यक आयुक्त असू दे, हे सर्व आलेले नवीन अधिकारी आहेत. या नवीन अधिकारीला बिलकुल काही माहीत नसताना या ठिकाणी सिटी इंजिनियर यांनी त्यांना सांगितलं पाहिजे होतं सदरचा जागा हेरिटेज आहे, या ठिकाणी बांधता येत नाही. पण तरीही या सर्व अधिकाऱ्यांनी संगतमताने सदरचा जागा कुणी सुचवलं आहे त्या संबंधित अधिकारीवर या ठिकाणी कारवाई झालं पाहिजे, त्यांना घरचा रस्ता दाखवला पाहिजे, अन्यथा आम्हाला त्यांना घरचा आहेर या ठिकाणी द्यावा लागेल असं मला वाटतं आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.